राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र बाराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर वणी आवक दोनशे आठ क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सर्वसंद्र बाराशे ऐंशी रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक नऊशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र एक हजार रुपये, जास्तीत जास्त सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी या ठिकाणी आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी आवक तेरा क्विंटल, कमीत कमी तेराशे, सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र सहाशे, जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सहा हजार सहाशे सात क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र एक हजार रुपये, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.